आज दिनांक दहा जानेवारी रोजी ठेवण्यात आलेल्या रस्ता रोको आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. शहापूर शहरातील मुख्य बाजारपेठ ते एस बी कॉलेज रस्त्याकडे बेदरकारपणे वाहने चालवणाऱ्या वाहनांच्या वेगाला आळा घालण्यासाठी गतिरोधक बसवणे तसेच रस्त्यालगतची उघडी पडलेली धोकादायक गटारीची झाकणे त्वरित बदलणे या संदर्भात दिनांक दोन जानेवारी रोजी नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यांची भाजपा उपशहराध्यक्ष मनोज पानसरे यांनी भेट घेऊन या गंभीर विषयासंदर्भात सविस्तर चर्चा करून त्यांना निवेदन देत गतिरोधक व गटारीची झाकणे न बसविल्यास दहा जानेवारी रोजी नगरपंचायत प्रशासनाविरोधात वाघोबा मंदिर येथील स्थानिकांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. भाजपा उपशहराध्यक्ष मनोज पानसरे यांनी दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यातील मागण्या मान्य करत आज नगरपंचायत प्रशासन व ठेकेदार यांच्या वतीने गतिरोधक व गटारीवरील झाकणे बसवण्याचे काम चालू केले असून तूर्तास मागण्या मान्य झाल्यामुळे आज दिनांक दहा जानेवारी रोजी ठेवण्यात आलेल्या रस्ता रोको आंदोलनाला स्थगिती देण्यात आली आहे. News reporter new Deepak Chande, Mashal news network.